पोलादपूर बस स्थानकासमोरील टपरी धारकांना राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या नोटिसा, टपरी धारकांनी व्यक्त केल्या आपल्या व्यथा. पोलादपूर बस स्थानकासमोरील टपरीधारक गेल्या 25 ते 30 वर्षापासून खाद्यपदार्थ विकण्याचा व्यवसाय करतात. मात्र 2017 साली सुरू झालेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळे या टपऱ्या तोडण्यात आल्या. चुकीच्या नियोजनामुळे पोलादपूर येथे अंडरपास करण्यात आला. या अंडरपासमुळे पोलादपूर बस स्थानकासमोरून जाणाऱ्या वाहनांची वर्दळ कमी झाली. अंडरपास व सर्व्हिस रोडमुळे टपरीधारकांना व्यवसाय करण्यासाठी जागा न उरल्यानं पोलादपूर बस स्थानकासमोरील राष्ट्रीय महामार्गाच्या अखत्यारीत येणाऱ्या पुलावर या व्यावसायिकांनी आपल्या टपऱ्या सुरू केल्या. मात्र गुरुवारी राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून 15 दिवसात टपऱ्या हटवण्याच्या नोटिसा देण्यात आल्या. या छोट्या व्यवसायावर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या टपरीधारकांनी vista news मराठीशी बोलताना आपल्या व्यथा मांडल्यात. उपसंपादक संदीप जाबडे.
मी आदेश गायकवाड. माझं शिक्षण झालं ॲग्री पॉलिटेक्निक, पण नोकरी नसल्यामुळे मी 3 वर्ष झाले इथे कोल्ड कॉफीचा व्यवसाय करतो आहे. इथे पहिले ठरलेलं की ओव्हरब्रिज होणार आणि अंडरब्रिज झाल्यानंतर सगळे दुकानाचे म्हणजे सगळे दुकान सगळे इकडे तिकडे झाल्यामुळे काही धंदेच राहिले नाहीत, तरी पण आम्ही करतो आहे. पण आता आम्हाला या NH 16च्या ह्याच्यानी अधिकाऱ्यांनी PWDच्या आज त्यांनी नोटीस दिले की दुकान 15 दिवसात हलवावं लागेल. पण हे कसं हलू शकत नाही, कारण दुसरीकडे आम्हाला वसायला जागाच नाही आहे.
नाव मीना गोकुळ शिवदे. मी 25 वर्ष चणे शेंगदाण्याचा धंदा करतोय, पण हवेच्या याच्यामुळे आमचे 5 वर्ष असेच गेले. आता कुठं जरासं चाललं होतं आमचं, पण असं नोटीस पाठवले त्याच्यामुळे माझी मुलं बाळं अजून लहान लहान आहेत, कमवतो कोण नाही, माझे मिस्टर आजारी असतात, त्याच्यामुळे आम्ही कुठं जायचं.
आज PWDच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला टपरीधारकांना नोटीस बजावलेली आहे. सदर नोटिशीमध्ये 15 दिवसाची मुदत दिलेली आहे. 15 दिवसामध्ये टपरी जागा उठवायची आहे, हलवण्यात येईल असं आम्हाला त्याच्यामध्ये निदर्शनास आणून दिलेलं आहे. परंतु आम्हाला याच्याबद्दल पर्यायी मार्ग ते त्यांनी द्यावा, नाहीपेक्षा जे महामार्गाच्या लगत अनधिकृत बांधकाम झाले त्यांच्यावरती सुद्धा त्यांनी पर्यायी मार्गाचा अवलंबन करावा. निव्वळ आम्हाला त्या वेठीस धरू नये, पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी. आज आमच्या कुटुंबाची सुद्धा या टपरीवरती उदरनिर्वाहाची जबाबदारी आहे. आम्हाला उपासमारीची वेळ आणू नये एवढंच माझं म्हणणं आहे.
पाहत आहात vista news Marathi.